तुम्हाला पिक विमा किती मिळणार? रामराम मंडळी, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड Shivam Krushi Tech यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आपण जे पिक विमा आहे ह्या बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पिक विमा कसा ठरतो, अंदाजित किती रक्कम मिळणार, आपली स्थिती म्हणजे crop insurance ॲपवर आपल्याला विमा भेटणार की नाही हे कसे तपासायचे आणि शेवटी निष्कर्ष आणि त्याच्यावर काय उपाययोजना किंवा सल्ला आहे ह्या बाबतीत सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर Shivam Krushi Tech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक नवनवीन अपडेट्स तुम्हाला सगळ्याच्या आधी मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यंदा पावसाने कुठे ओढ दिली तर कुठे अतिवृष्टी झाली, अशी परिस्थितीत शेतकऱ्याचा एकमेव आधार असतो तो म्हणजे पिक विमा. पण सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न आहे, मला नेमकं किती पिक विमा मिळणार आणि तो कधी जमा होणार? आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीक विम्याचे गणित समजून घेणार आहोत. किती टक्के नुकसान झाल्यावर किती पैसे मिळतात हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्याआधी दर्जेदार कृषी निविष्ठासाठी बी बियाणे, खते आणि औषधीसाठी Shivam Krushi Tech मंठा लोणार रोड ढोकसाळ येथे नक्की भेट द्या. पहिला मुद्दा म्हणजे पिक विमा कसा ठरतो, कॅल्क्युलेशन लॉजिक. शेतकरी मित्रांनो, पिक विमा किती मिळणार हे काही महत्त्वाच्या गोष्टीवर अवलंबून असते. नुकसानीचा पंचनामा, तुमच्या भागात किती टक्के नुकसान झाले, पंचवीस टक्के, पन्नास टक्के की त्याहून जास्त. त्याच्यानंतर उंबरठा उत्पन्न, थ्रेशोल्ड यील्ड, तुमच्या तालुक्याचे किंवा मंडळाचे मागील सात वर्षाचे सरासरी उत्पन्न किती आहे आणि यंदा किती घट आली यावर विम्याची रक्कम ठरते. विमा संरक्षित रक्कम, तुम्ही हेक्टरी किती रकमेचा विमा उतरवला आहे. साधारणतः कापूस, सोयाबीन आणि मका यासाठी हेक्टरी तीस हजार ते पन्नास हजार पर्यंत संरक्षण असते. अंदाजित किती रक्कम मिळणार, एस्टिमेटेड अमाऊंट. अनेक जिल्ह्यामध्ये आता पंचवीस टक्के आगाऊ म्हणजे ॲडव्हान्स विम्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जर तुमचे नुकसान तेहतीस ते पन्नास टक्के असेल तर हेक्टरी साधारणतः आठ हजार ते बारा हजार पर्यंत रक्कम मिळू शकते. जर नुकसान पन्नास टक्केपेक्षा जास्त असेल तर ही रक्कम वीस हजार ते पस्तीस हजार किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकते. हे पिकाच्या प्रकारानुसार बदलते. विशेषतः सोयाबीन आणि कापूस उत्पादकासाठी यंदा विम्याची मोठी प्रतीक्षा आहे, कारण अनेक भागात पावसाने मोठे नुकसान केले आहे. आपली स्थिती कशी तपासावी, how to check status. तुमचा विमा मंजूर झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी crop insurance ॲप डाउनलोड करा. तिथे चेक स्टेटसमध्ये जाऊन आपला पावती नंबर म्हणजेच ॲप्लिकेशन I D टाका. जर तिथे अप्रूव्ड दिसत असेल तर लवकरच तुमचा बँक खात्यात पैसे जमा होतील. ज्यांनी तक्रार म्हणजेच इंटिमेशन नोंदवली होती त्यांना प्राधान्याने लाभ मिळत आहे. निष्कर्ष आणि सल्ला. तर मित्रांनो, पीक विम्याचे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुमची ई के वाय सी अपूर्ण असेल तर ती ताबडतोब पूर्ण करून घ्या किंवा बँक बँक खाते आधाराला लिंक नसेल तर ते त्वरित करून घ्या, अन्यथा पैसे अडकू शकतात. तुम्हाला पीक विम्याबाबत काही अडचण असेल किंवा तुमच्या भागात किती पीक विमा मंजूर झाला हे जाणून घ्यायचे असेल तर खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव किंवा तालुक्याचे नाव नक्की सांगा. शेतीतील प्रगत तंत्रज्ञान आणि मार्गदर्शनासाठी आपल्या Shivam Krushi Tech मंठालोना रोड ढोकसाळ येथे भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद. राम राम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.